अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज की जय. खऱ्या अर्थानं भगवंताने या ठिकाणी या सृष्टीची निर्मिती करत असताना अनेक प्रकारचे प्राणी पक्षी निर्माण केलेत, अनेक प्रकारचे वृक्ष निर्माण केलेले आहेत. खरं तर या सृष्टीमध्ये असलेल्या प्रत्येक प्राण्या पक्ष्यांकडून, वृक्षाकडून काहीतरी शिकावं अशा प्रकारचे गुण त्या प्रत्येक प्राण्या पक्ष्यांकडे आहेत. आणि म्हणूनच अशाच प्रकारे अनेक प्राण्या पक्ष्यांकडून, अनेक वृक्षांकडून, पंचभूतांकडून शिकत असताना जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरुशी आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. याप्रमाणे दत्तगुरूंचं वर्णन करत असताना 24 गुरूंचा महिमा त्या ठिकाणी वर्णन केलेला आहे. अर्थात दत्तगुरूंनी 24 गुरु केले. आज या ठिकाणी कार्य करत असताना खऱ्या अर्थानं ज्यांच्या ज्यांच्याकडून चांगलं शिकायला मिळालं त्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांना दत्त जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त महाराज की जय.